आम्हाला लिंक करायला लागते.
हा करा ना.
नाही नाही, रोल आहे, रोल आहे.
रोल रोल रोल
क्यू
रोल आहे, रोल आहे.
डालना पडेगा.
काय नको, ही भाजपची पण बसली शेजारी आता, राहू दे, काय गरज नाही. ते हे नाही आले ना, श्वेताताई नाही आली ना,
रोल आहे अण्णा, रोल आहे.
सुरू करायचं. कर स्वागत भाऊ तू.
तुमचं इथं
येतात ना, थांबायचं पाच मिनिटं, पाच मिनिटं थांबायचं.
तुम्ही बोला ना.
अरे ते आली ताई तोपर्यंत तू ये.
मागं कोण आले?
रोल आहे ना,
रोल रोल.
नमस्कार. लोणावळा नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आज या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण
ठीक आहे. आणि
गोष्ट जी घडली आहे की काल लोणावळा नगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक दोन मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ अनिताताई संदीप भाऊ अंबोरे आणि सौ दीपा दीपिकाताई विजय इंगुळकर यांच्यामध्ये एक सामंजस्यपणाने त्या ठिकाणी आपण बिनविरोध निवडणूक केलेली आहे आणि त्याविषयीची माहिती देण्यासाठी आपल्यासमोर आज या ठिकाणी मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सुनील शेळके, आमचे ज्येष्ठ नेते दीपक अण्णा उगावळे, मारुती तिकोणे, विजयजी इंगुळकर, गणेशजी मावकर आणि सर्वच मान्यवर. मी प्रथमतः सर्व पत्रकार बंधूंचे या ठिकाणी स्वागत करतो आणि अण्णांना विनंती करतो की आपण याविषयीची सविस्तर माहिती पत्रकारांना द्या.
लोणावळा शहरातील होऊ घातलेल्या नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक संपन्न होत असताना <clears throat> कालचा माघारीचा अखेरचा दिवस होता आणि यामध्ये आम्ही वलवण असेल, तुंगारले असेल, नांगरगाव किंवा भांगरवाडीचा परिसर असेल, या प्रत्येक ठिकाणच्या उमेदवारांना आव्हान करत होतो की आपण अडीच अडीच वर्षाच्या फॉर्म्युल्याप्रमाणे किंवा काहींना जर आपण स्वीकृत पदाची संधी देता आली तर त्या पद्धतीने जर कुठे ॲडजस्टमेंट करता आली तर ती करावी आणि आपल्याला एकत्रितपणानं पुढचे पाच वर्ष नगर परिषदेमध्ये एक चांगलं काम करण्याकरता एक सलोखा जपता येईल. आपण एक वैचारिक पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जाऊ. त्यामध्ये काल प्रभाग क्रमांक दोन मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार अनिताताई संदीप आंबोरे आणि भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार दीपिकाताई विजय इंगुळकर हे दोघेही उमेदवार त्यांचे एबी फॉर्म घेऊन उभे असताना सुद्धा, अधिकृत पक्षाचे उमेदवार असताना सुद्धा दीपिकाताई विजयराव इंगुळकर यांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि त्यातून पहिले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अनिताताईला संधी दे अडीच वर्षाकरता संधी देण्याचा निर्णय केला. पूर्ण तुंगारलीतील गावातील नागरिकांनी देखील या निर्णयाचं स्वागत केलं, अभिनंदन केलं.
मी स्वतः आव्हान करत होतो, विजय भाऊंना विनंती केली किंवा माझ्याबरोबर असलेल्या सगळ्या सहकार्याने विनंती करत होतो आणि त्यांनी देखील त्या आव्हानाला प्रतिसाद दिला. अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला करत असताना अडीच वर्ष पूर्ण होण्या अगोदर पहिला एक दोन महिने आधीच अनिता ताईचा राजीनामा दिला जाईल आणि त्यानंतरनं दीपिका ताईला तुंगारलीतल्या प्रभाग क्रमांक दोनच्या नगरसेवक पदाची उमेदवारी दिली जाईल. आज जसं आपण बिनविरोध केलं तसंच पुढच्या अडीच वर्षाने देखील तुंगारलीकरांना बिनविरोध हे सीट किंवा दीपाली ताईला देखील दीपिका ताईला संधी द्यावी असं आवाहन करतो. मी जी काही जबाबदारी घेतली त्यामध्ये दीपिका ताईला अडीच वर्षानंतर संधी देणंच, परंतु ती भारतीय जनता पक्षाची आहे. अडीच वर्षानंतर ती स्वतः भारतीय जनता पक्षाचीच नगरसेविका म्हणून निवडून येत असताना मी स्वतः भाजपची पट्टी घालून तिचा प्रचार करील आणि तिला निवडून आणण्याची देखील जबाबदारी घेईल. त्यामुळं मनात कुठली शंका आणायचं कारण नाही. काही आता वावड्या उठतील, मी अजून तो कोणाशी चर्चाही केली नव्हती, परंतु डायरेक्ट पत्रकार बांधवांच्या समोर आलो. काही वावड्या उठवण्याचा प्रयत्न करतील, मतभेद निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळं कुठल्याही प्रकारची मनात शंका न आणता जो निर्णय केलेला आहे त्या निर्णयावरती मी ठाम असणार आहे. शेवटी हे अडीच वर्ष संपल्यानंतर आणि आज माझं एक वर्ष विधानसभेचं पूर्ण होतंय, म्हणजे साडेतीन वर्ष जवळपास माझ्या आमदारकीचा काळ पूर्ण होईल आणि वर्षा सहा महिन्यांनी मी सुद्धा त्यांच्या दारात जाणार आहे याची मला पूर्णपणे जाणीव आहे. आणि त्यातून जो काही निर्णय दिला त्या निर्णयाला मी बांधील राहून शब्दानं पक्का राहून त्यांचं जो फॉर्म्युला ठरला किंवा जो काही त्यांनी समझोत्याने एकत्रितपणानं गाव आपलं एक राहिलं पाहिजे या भूमिकेतून निर्णय घेतला, त्या निर्णयाला मी देखील जबाबदार असणार आहे. मी मनापासून विजय भाऊचं, संपूर्ण इंग इंगुळकर परिवाराचं, त्यांच्या सर्व मित्र परिवाराचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं श्वेताताई चंद्रकांत गायकवाड या प्रभाग क्रमांक तीन मधून एस सी म्हणून त्या ठिकाणी बिनविरोध निवडून आल्यात. श्वेताताईंचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या तीन मधलेच दुसरे भारतीय जनता पक्षाचे अरुण भाऊनी, त्यांच्या मिसेचं नाव काय अरुण भाऊ, अश्विनीताई, अश्विनीताई अरुण लाड यांनी माघारी घेतली, परंतु दोन उमेदवारांनी त्या ठिकाणी ऐकलं असतं तर तीही सीट बिनविरोध झाली असती. परंतु आगामी काळामध्ये अश्विनीताईच्या बाबतीत देखील आम्ही तीच भूमिका घेणार जी जाहीर परवा दिवशी केली. त्यामुळे आपण सुनील शेळके किंवा भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ज्यांनी ज्यांनी आमच्यासोबत देण्याचा प्रयत्न केला त्या सर्वांना हे सांगेल की तुमच्या सोबत मी आजही आहे आणि उद्या देखील असणार आहे. नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये आगामी काळात उद्यापासून अधिक प्रचाराला गती येते. काही फॉर्ममध्ये त्रुटी आहेत असं मलाही आज कळालं, त्याबाबत काहींनी अपिलात गेलेत किंवा सुनावण्या घेणार आहेत, तर त्यातून निर्णय आल्यावरती परवा दिवशीपासून अधिक पद्धतीनं चांगलं कामकाज किंवा प्रचाराची यंत्रणा जोमानं काम करील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्रजी सोनवणे यांना देखील तुंगारलीकर असतील, माझे वलवणमधले सर्व ग्रामस्थ असतील, इतर भागातले देखील मंडळी ताकदीने उभे राहतील, आम्हाला विश्वास आहे. तुम्हाला आता काय विचारायचं विचारा, बाकी
अण्णा, खरं तर तुम्ही या ठिकाणी सांगितलं की म्हणजे अडीच वर्षाचा फॉर्म्युला हा कसा असणार आहे आणि तो तुम्ही स्वतः त्याला एक जबाबदार असणार आहे हे तुम्ही आता सांगितलेलं आहे.
जबाबदार असणार.
परंतु जनरली हे अडीच वर्ष जेव्हा बाहेर आलं त्याच्यावरती सर्वसामान्यांमधून जो प्रश्न येतो, सोशल मीडियावरती असेल विचारला जातो की नक्की हा जो फॉर्म्युला आहे तो वर्क करणार का? कारण आजपर्यंत म्हणजे अनेक ठिकाणी अनेक पक्षांमध्ये अनेकदा अशा प्रकारचे शब्द दिले गेले, परंतु नंतर ते पाळले गेले नाही.
जर अशा पद्धतीने शब्द देत असेल तर आपला शब्द पाळणारा व्यक्ती समोरचा आहे का, किंवा आपण निर्णय घेतल्यावरती त्या निर्णयाला बांधील राहणारा व्यक्ती आहे का, तर तो आमचा संदीप भाऊ आणि माझे तुंगारलीतले आंबोरे फॅमिली देखील आहे. त्यामुळे चिंता करायचं कारण नाही. त्यांनी जर शब्द नाही ऐकला तर पुढची जबाबदारी सुनील शेळकेची ना, त्यामुळे तुम्ही त्या बाबतीत चिंता करू नका. आणि ऐकणार असं होत नाही, लहान भावासारखा तो माझ्यासोबत आज पंधरा वीस वर्ष राहतोय, त्यामुळे आपण चिंता करायचं कारण नाही.
आमदार साहेब, हा प्रश्न फक्त तुंगारलीसाठी नाहीये, हा तुंगारलीसाठी नाही विचारला, जनरल ओव्हरऑल विचारला. कारण तळेगावमध्ये सुद्धा तळेगावमध्ये सुद्धा आपला अडीच वर्षाचा फॉर्म्युल्यावरती युती झालेली आहे, त्यामुळे हा प्रश्न जनरल आहे.
नाही, ओव्हरऑल तुम्हाला एक सांगतो, मी तुम्हाला सांगतो की आता शेवटी मी माझ्या पक्षाची जबाबदारी घेतली पाहिजे किंवा माझ्या पक्षातल्या उमेदवारांना ज्यांना बिनविरोध दिलं त्यांची जबाबदारी मी घेतली पाहिजे. ज्यांना आम्ही सांगितलं की तुला अडीच वर्षानंतर न देतो, त्या व्यक्तीने जर राजीनामा नाही दिला तर त्याच्यावर कारवाई कायदेशीर मी करणार. अधिकृत पक्ष त्याकरताच असतो. हे बंडखोर अपक्ष इकडचे तिकडचे आयराम गायराम करता हा राजकीय किंवा ही संगीत खुर्ची नाहीये. पाच वर्ष जर आपल्याला कारभार करायचा असेल तर आपण मिनिमम प्रोग्राम जो म्हणतो तो आखला पाहिजे. नगरपालिकेत पाच वर्षात या जवळपास सत्तर हजार नागरिकांना काय आपण देणार आहोत हे त्यांच्यापर्यंत मांडलं पाहिजे. नाही तर तुझं झालं की माझं, माझं झालं की तुझं, हे राजकारण नाहीये. परंतु याच्यातून गाव म्हणून ज्या वेळेला एकत्रित येतात त्यावेळेला आमच्यासारख्या मैत्रिणी राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे आणि गावाचं देखील ऐकलं पाहिजे. गाव करील ते राव करू शकत ना, आपलं मन आहे आणि त्या पद्धतीने आपण पुढे गेलो तर स्वागत आहे.
ज्याप्रमाणे तुंगारली झालं, वलवणमध्ये देखील एक सीटाचं बिनविरोध झालं. खरं तर
अजून दोन तीन झाले असते, मी नव्हतो इथं काल म्हणून जरा गडबड झाली.
वलवणमध्ये एकाच जागेसाठी जी ब जागा आहे सर्वसाधारण ब, त्याच्यामध्ये म्हणजे बिनविरोध होईल असे सर्वांना अपेक्षा होती, परंतु तिथे बिनविरोध झालं नाही.
नाही, तिथं <clears throat> तेच मी सांगितलं मागाशी की अरुण भाऊनी त्यांच्या मनाचा मोठेपणा दाखवला किंवा त्या ग्रामस्थ सगळे सहकार्य आले त्यांनी सांगितलं, परंतु तिथल्या दोन भगिनींनी माघारी घेतली नाही. त्यांनाही आव्हान केलं होतं, मी त्यांना रात्री भेटलो होतो की ताई तुम्हाला कुठल्या ना कुठल्या पदावरती मी संधी देईल. त्यातली एक त्या अंगणवाडी सेविका म्हणून काम करते ना ती ताई,
पार्टी पार्टी
पार्टी पार्टी ताई म्हणून, तिला मी म्हणलो ताई तुला मी कुठंतरी न्याय देईल, पण गावात संघर्ष करू नका, तुम्हाला जर सामोपचारण मिटवता आलं तर मिटवा. तिने मला सांगितलं मी निर्णय घेते, मी सांगते सकाळी, पण मला काय त्यांचा निरोप आला नाही. तुम्हाला बाकी काय विचारायचं अजून? नाही, तळेगावचा आला, तळेगाववरतीच तळेगाव म्हणजे तळे हम्म
तळेगावमध्ये अण्णा, तुम्ही तळेगावमध्ये फार चांगलं गणित मांडलेलं होतं. नगराध्यक्ष पदावरती तुमचा समझोता झाला, तुमचा नगरसेवक पदांवरती तुमचा संघ संमती झाली, परंतु जेव्हा तुमच्या घरामध्ये हा विषय आला, जे म्हणजे तुमचे बंधू स्वतः तिथं बिनविरोध होऊ शकलं नाही, काय कारण आहे याला?
त्याचं गिफ्ट मला नाही, मी सांगतो की माझा भाऊ प्रभाग क्रमांक आठ मध्ये उभा राहिला. म्हणजे तळेगाव शहरातील तिकडे ते ताईला गेले इथे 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 आता तळेगाव शहरातील सर्वात मोठा भौगोलिक दृष्ट्या जर वार्ड कुठला असेल तर तो प्रभाग क्रमांक आठ आहे आणि तिथलं पॉप्युलेशन जास्त आहे, डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात होतीये आणि नागरिकांच्या तिथल्या समस्या पण जास्त आहेत की तिथं जवळपास आत्ता जर पाहिलं तर आपण सात ते आठ हजार लोकवस्ती आहे. तिथल्या नागरिकांनी सांगितलं की तुमच्या घरातला कोणीतरी व्यक्ती द्या, आम्हाला मागच्या वेळा खूप त्रास झाला, कोणाकडे जायचंय, कोणी येत नाही, फिरकत नाही. त्यावरती मी माझ्या सुधाकरला उभा करत होतो. सुधाकर म्हणला नको, मला काय उभं राहायचं नाही, जो व्यवसाय करतोय त्याला तिथून उभा करायची वेळ आली. सुदामला त्याला उभा केला आणि सांगितलं की बाबा ठीक आहे, आता उमेदवार घरातला दिलाय. फॉर्म्युला ठरला, बिनविरोधचा सगळं झालं. अकरा सीट त्यांना द्यायची कबूल केली, अकरापैकी दहा सीट आम्ही त्यांचे बिनविरोध करून दिले. म्हणजे बाळाभाऊ भेगडेंच्या भावासकट सगळे बिनविरोध करून दिले. आम्ही आमची नैतिकता जपली. आम्ही जर चुकीचं कृत्य केलं असतं किंवा आम्ही कुणाला वेठीस धरलं असतं, मला दिसत होतं की आपण यांचे फॉर्म बिनविरोध करतोय, त्याचा करतोय, आणि मला सांगत होते की नाही सगळे बिनविरोध होतोय, तुम्ही काय काळजी करू नका, येत आहेत, ज्यांनी ज्यांनी माघारी घ्यायचे ते येत आहेत. तर आम्हाला कालपासून त्यांचे फॉर्म माघारी घेण्याकरता पाया पडायला लावलं आणि आमच्यातले तर घेत होतो ते आमचं कर्तव्यच होतं. असं करून अकरा नंबरचा प्रभाग हा सुद्धा तिथं आमचे राष्ट्रवादीचे चार इच्छुक होते फॉर्म भरलेले, त्या चार पाच जणांना घेऊन विश्वासात घेतलं, त्यांची माघारी घेतली. तेरा नंबरला स्वतः बाळाभाऊ भेगडेंचे भाऊ होते, तिथला माघारी घेतला. चौदा नंबरला जिथं राव कॉलनीतला बापूसाहेब भेगडेंचा प्रभाग म्हटला जातो तिथे माझा स्वतः भाऊ होता, तिथं आमचा प-, पप्पू पानसरे म्हणून उमेदवार होता, सातकर होते, सगळ्यांना विनंत्या केल्या. म्हणजे भाजपच्याही इच्छुकांना किंवा ज्यांनी फॉर्म भरले त्यांनाही विनंत्या करून माघारी घ्यायला लावली आणि राष्ट्रवादीच्या घ्यायला लावल्या. त्याचं गिफ्ट मला त्यांनी काल द्यायचं ते दिलं.
अण्णा अण्णा हा ही राजकीय खेळी तर नाही, कारण की ज्या पद्धतीने तुम्ही लोणावळ्यामध्ये वडगावमध्ये फिरत आहात, तुमच्याच घरामध्ये त्या ठिकाणी निवडणूक लावून तुम्हाला तिथं काही काळ का होईना अडकून ठेवण्याचा प्रयत्न तर नाही.
अजिबात नाही. मी तुम्हाला सांगू, मी माझ्या भावाचा प्रचार करायला जायची सुद्धा आवश्यकता नाही. मी काही आज उठलोय आणि इलेक्शनच्या वेळेला घराघरात फिरतो असं नाहीये. मी बाराही महिने आणि अठरा अठरा तास फिरत असतो, त्यामुळे मला फिरण्याची आवश्यकता नाही. माझ्या शहरातले, लोणावळ्यातले असतील, तळेगावातले, वडगाव किंवा मावळ तालुक्यातले ग्रामीण भागातल्या लोकांना सुनील शेळके रोज काय करतो हे सुद्धा सांगण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की तिथं सुनील शेळकेने जाऊन भावाकरता प्रचार करावा अशी तरी अजून वेळ आलेली नाहीये.
त्यांना परिस्थिती अशी आहे का, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार होते त्यांनी भाजपसाठी माघारीचे फॉर्म घेतले, म्हणजे तुमच्या आदेशाचं पालन केलं. तालुक्यात अशी परिस्थिती निर्माण झाली का की भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचं त्यांचे कार्यकर्ते सध्या ऐकत नाही?
नाही, असं मग आता म्हणता येणार नाही. शेवटी भाजप एक थोडासा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. एकदा आदेश आला किंवा एकदा सूचना आली तर त्याचं पालन करतात. परंतु अशा पद्धतीनं का केलं गेलं, मला आता आज नवीनच माहिती मिळाली. संतोष दाभाडे पाटलांच्या अध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून दोघांनी संमती दिली. अडीच अडीच वर्षाच्या फॉर्म्युल्यामध्ये तिथंही एकमत झालं आणि ज्यांनी इच्छुक म्हणून फॉर्म भरला त्यांच्याशी काय संवाद त्यांचा झाला नाही असंही काही म्हणतायत की झालाय, त्यांनी आता त्यांचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं. परंतु हे व्हायला नको होतं. एक चांगला आदर्श किंवा एक चांगला पायंडा पडला असता आपल्या तालुक्यात की आपण सगळेजण एकत्र आहोत, एक विचारानं चालूया आणि काही मतभेद असले तरी आपण चार भिंतीच्या आत ते सामोपचारण मिटवू असा एक संदेश या निवडणुकीच्या निमित्तानं देता आला असता. परंतु दुर्दैव आहे त्यांना ते करता आलं नाही. मी माझी नैतिकता सांभाळून किंवा मी दिलेला शब्द पाळून संतोष हरिभाऊ दाभाडे हे भारतीय जनता पक्षाचे कमळ चिन्हावरचे उमेदवार आहेत, त्यांचा प्रचार मात्र प्रामाणिकपणे आम्ही सर्वजण करणार, त्यांना खूप चांगल्या मताधिक्याने निवडून आणणार, त्या बाबतीत कुणी शंका आणण्याचं कारण नाही.
रवींद्र चव्हाण आज मावळामध्ये.
त्या पुण्याचा काहीतरी कार्यक्रम संघटनात्मक करून मुंबईला जाताना वडगावला प्रचाराचा नारळ फोडून गेले असं मला कळाले. आता पक्षाचे प्रमुख आहेत ते त्यांच्या पक्षाचं काम करणार, कार्यकर्त्यांना ताकद द्यायचा प्रयत्न करतायत. माझे कुठले नेते मावळात येणार नाही, आम्हीच कार्यकर्ते नेते आणि आम्हीच कार्यकर्ते कार्यकर्ते, त्यामुळे आम्हाला काय कोणाचं असं वाटतं की कुणी नेत्यांनी यावं. ज्यांना कामच माहीत नाही. अहो मला एक साधा प्रश्न आहे हो, आता माझे भाजपची मंडळी बसलेत म्हणून, पण भाजपच्या उमेदवारांना सुद्धा मत देताना का म्हणून द्यावं हा सर्वसामान्य नागरिकांच्या मनात पडलेला प्रश्न आहे ना. की तुम्ही आज, मी ज्यावेळेला सांगतो की अरे मी आज सरकारमध्ये आहे, फडणवीस साहेबांच्या जवळ आहे, दाजी दादांच्या जवळ आहे, कामं करून आणतो, तुम्ही मला कामांवरती जबाबदारी टाका, पण खाली सामोपचारानं राहा. अशा वेळेला आपण सामोपचारानं किंवा एकत्रित बसण्यापेक्षा आपण संघर्षात जाणं हे काय योग्य नाहीये. परंतु ठीक आहे, आता झाले त्या निवडणुकीला, निवडणूक प्रक्रियेतनं पुढे जाणं हेच आता पुढचा सगळं निर्णय असणार आहे.
अंदाज काय येतोय लोणावळा नगरपालिकेचा, साधारणतः किती जागेवर तुम्ही विजयी होऊ शकता असं?
आज तरी नाही सांगणार, परंतु आता दोन बिनविरोध झाले, आता बघू उद्याचं दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर मी आहेच, मी कुठं जाणार आहे, तुम्ही तरी कुठं जाणार आहेत. पण मी सांगितलं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमचा दहा हजारापेक्षा अधिक मताधिक्य घेऊन विजय होणार.
अण्णा, तुमच्या राष्ट्र तुम्हाला आणि राष्ट्रवादीला शुभेच्छा. आपल्या दोन जागा बिनविरोध निवडून आलेल्या आहेत आणि अजूनही पुढच्या काळामध्ये अशा मोठ्या संख्येने जागा निवडून याव्या हे आमच्या सदिच्छा.
Thank you so much, thank you. अरे शॉला.